शहापूर धरणाजवळ भीषण अपघात, बसच्या धडकेत एस टी कंडक्टर ईश्वर कंडागळे यांचा मृत्यू, गावात शोककळा. जामनेर, पंचवीस ऑगस्ट रोजी प्रवाशांना जीवाची काळजी घेत बसने सुरक्षित घरी पोहोचवत होते. त्यांचेच जीवन बसच्या चाकाखाली संपले, अशा शब्दात आज गावकऱ्यांनी ईश्वर अरुण कंडागळे यांच्या निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथील ईश्वर कंडागळे वय तेहतीस हे एस टी महामंडळात कंडक्टर म्हणून कार्यरत होते. आज सायंकाळी शहापूर धरणाजवळ झालेल्या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार ईश्वर कंडागळे हे स्वतःच्या दुचाकीवरून जात असताना एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल तेहतीस साठने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर एवढा भीषण होता की ते जागीच कोसळले आणि मृत्यूने त्यांना कवटाळले. विटंबना म्हणजे ज्यांनी आयुष्यभर प्रवाशांची सेवा केली.